नमस्कार भावा बहिणीनो, तर चला आज आपण चिकन आळणी भात करू. त्यासाठी इथं थोडीशी कोथिंबीर घातली मिक्सरच्या भांड्यामध्ये. 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आहेत, 1 इंच आलं, 3 हिरव्या मिरच्या, अशा पद्धतीनं ह्याचं वाटण करून घेतलंय. ह्याला एका प्लेटमध्ये काढते. लगेच एक भगोनं ठेवून घेतलं मी गॅसवर. त्याच्यात मी बघा अर्ध पळी तेल टाकते. तेल लगेच गरम झालं की ह्याच्यात आपण एक छोट्या आकाराचा कांदा बारीक चिरलेला घालून घेऊ. मस्त असं ह्याला 2 मिनटं परतलं. ह्याच्यात हळद पावडर टाकून घेतली बघा मी पाव चमचा. आता हळद पावडर टाकून 1 मिनटं परतून घ्यायचं. गॅस फास्ट आहे तर जास्त ह्याला परतायची गरज नाही, तेल बी गरम आहे. 1 मिनिटात हळद घातलेलं चांगलं परतून होते. आता ह्याच्यात मी हिरवं वाटण घालते बघा, अर्ध घालते. पोह्या खायच्या चमच्यानं 1.5 चमचा घाला. तुम्ही जितकं वाटण करावं ना त्याच्यामधलं अर्ध घालायचं आणि अर्ध शिल्लक ठेवायचं. तर बघा अशा पद्धतीनं आपण हिरवं वाटण घालून बी चांगलं परतलं बघा. ह्याला 3-4 मिनिट परतून घेतलंय. आता ह्याच्यात चिकन घालते. चिकन मी अर्धा किलो स्वच्छ धुवून घेतलंय. चिकन घालून मी चांगलं हलवून घेऊ. आता चवीपुरतं मीठ टाकायचं. हे तर मी अर्धा चमचा मीठ टाकते अशा पद्धतीनं. आता मीठ टाकून एकदा आणि हलवून घेऊ. मग ह्याच्यात आपण गरम पाणी टाकून घेऊ. चिकनाच्या भाजी बनवा, चिकनची भाजी बनवली, कसलीही भाजी बनवा, तुम्ही गरम पाणी टाकत जावा, म्हणजे चव बी चांगली येते, तर्री बी चांगली येते. तर बघा ह्याच्यात थंड पाणी घालायचं नाही. 1.5 गिलास मी गरम पाणी केलं, हे पाणी घालून घेतलंय. आता हे आपल्याला चिकन आळणी भात करायचं आहे, तर ह्याच्यामध्ये मी अनेक थोडं पाणी घालणार आहे चिकन शिजूस तर. बघा आणि मी थोडं पाणी घातलेलं आहे ह्याच्यात, अर्धा गिलास गरम पाणीच घातले बघा. आता चिकन मस्त असं शिजवून घेऊ ह्याला आपण. चिकन आपलं शिजलंय, आता खाली उतरून घेऊ. आणि ह्यातलं मी चिकन थोडंसं काढून प्लेटमध्ये घेते. आता एका भगोन्यामध्ये मी 1 पळी तेल टाकलंय, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 1 मोठी इलायची घातली, थोडं एक तमालपत्र घातलंय. इथं 4 मी लवंगा घातल्या आहेत, 5 ते 6 इथं काळ्या मिऱ्या घालून घेते. जास्त घालायचं नाही मसाला बी. लगेच ह्याच्यात आपण एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला घालून घेऊ. मस्त असं ह्याला तळून घेऊ. आता साधी सोपी पद्धत आहे करायची. थंडीच्या दिवसात असं आपण गरम गरम ही भात करून खावा, मस्त एक नंबरच लागतंय. तुम्हाला तुमच्या घरात सगळ्याला आवडेल. आता आपला कांदा बी थोडासा परतून झाला, मग हिरवं वाटण घालून घेऊ चांगला आणि परतून घेऊ ह्याला 2-3 मिनिटं. बघा असं मस्त असं परतून झालं. आता हळद पावडर थोडीशी टाकते. आपण चिकन शिजवताना बी घातली उकडताना, तर आता जास्त हळद घालायची गरज नाही. बघा इथं पाव चमचा हळद पावडर टाकून घेतली. आता ह्याच्यात मी 1 गिलास तांदूळ घालणार आहे. बघा तुकडा तांदूळ घेतलाय, कसलाही तांदूळ चालते, बरं रेशनचा तांदूळ जरी घेतला तरी चालते, पण इथं मी कोळंबचा तुकडाचा भात घेतलाय.
अशा पद्धतीने आपण ह्याच्यात तांदूळ घालून घेतले, धुवूनच घातलेत, काय त्याला भिजत ठेवलेले नाहीत. बघा अशा पद्धतीने ह्यातले चिकनचे पीस काढलेत आणि त्याचे मी छोटे छोटे तुकडे करून घेते. आता आपण एकदा ह्याला ह्याच्यामध्ये घालून चांगलं परतून घेऊ. बघा चिकन एक वाटी असेल, जास्त नाही घातलं मी. चिकन थोडंसं शिल्लक ठेवलं आहे, त्याचा चिकनचा रस्सा बी ठेवला आहे, थोडासा मी रस्सा बनवणार आहे त्याच्यासाठी. मस्त असं बघा ह्याला आपण हलवून घेऊ, चिकन घालून बी करून बघा बरं का एकदा, नक्कीच तुम्हाला आवडणार आहे रेसिपी. आता मी थोडंसं ह्याच्यामध्ये मीठ टाकलं बघा, म्हणजे छोटा मसाल्याच्या डब्यातला 1 चमचा मीठ टाकले. मीठ तुम्ही चवीपुरतं टाका, आपल्या ह्या चिकनच्या रस्स्यामध्ये पण मीठ आहे तर त्याच्यामुळे तुम्ही थोडंसं लक्ष देऊन मीठ घाला. एकदा काय करा, नाही तर ही आपल्या चिकन आळणी घातलं का नाही ह्याचा रस्सा चिकन आळणीचा, मग तुम्ही एकदा टेस्ट करा, मग तुम्हाला कमी वाटलं तर मीठ टाका. मला मिठाची गरज नाही वाटली, मी आता मीठ नाही टाकणार. ह्याच्यावर एक परात झाकली, असं मस्त असं मीडियम गॅसवर आपण ह्याला शिजवून घेऊ. मग अशा पद्धतीनं आता थोडीशी ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते आणि थोडासा चिकन मी ठेवला होता ना शिल्लक, ती बाजूला इथं गॅसवर ठेवला आहे, मी त्याचा चिकन रस्सा बनवणार आहे. अशा पद्धतीने ह्याच्यावर एक परात झाकून घेते. गॅस आता बारीक केला आहे, बारीक गॅसवर ह्याला आता आपण चांगलं शिजवून घेऊ. बघा अशा पद्धतीने झाला आपला ही चिकन आळणी भात. साधी सोपी पद्धत आहे, करून बघा. आवडली तुम्हाला ही पद्धत चिकन आळणी भातची रेसिपी तर तुम्ही तुमच्या मित्रमंडळीत पाठवत जावा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.